हां, बोल.
मी ओंकार चौधरी, पिंपळवाडी येथील रहिवासी असून आम्हाला प्रधानमंत्री अन्न सूक्ष्म योजनेचा लाभ मिळाला आहे. यासाठी
कृषी विभाग.
कृषी विभाग यांचे मोलाचे सहकार्य आहे.
नमस्कार, मी शरद पाटील, जिल्हा संसाधन व्यक्ती, कृषी विभाग सोलापूर. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग या योजनेच्या माध्यमातून आपण अमोल चौधरी व त्यांच्या कुटुंबियास खवा या उद्योगाचा लाभ दिलेला आहे. सदर योजनेच्या माध्यमातून त्यांना 35% सबसिडी मिळालेली आहे. शासनाच्या प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेच्या माध्यमातून खवा प्रकल्प असेल, पनीर प्रकल्प असेल, दुधावर आधारित इतर बायो प्रोडक्ट असतील, तसेच मसाला उद्योग, पापड उद्योग, वेगवेगळे प्रकारचे भाजीपाला प्रक्रिया उद्योग असतील, कांदा पावडर असेल, शेंगदाणा चटणी असेल, विविध प्रकारचे कृषीवर जे पूरक उद्योग आहेत, गव्हाचा आटा असेल, ज्वारी क्लिनिंग ग्रेडिंग असेल, असे विविध प्रकारचे जे शेतीवर पूरक उद्योग आहेत त्याच्यापासून दुय्यम प्रकारचे पदार्थ तयार केले जातात. अशा प्रकल्पासाठी जास्तीत जास्त 10 लाख रुपये सबसिडी मिळते. त्यामुळे सुशिक्षित युवकांनी नोकरीवर आधारित न राहता स्वतःचा उद्योग चालू करण्यासाठी आमच्याशी संपर्क साधावा. माझा मोबाईल नंबर 9881835648. धन्यवाद.
चालू.